हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज आलेलो आम्ही स्कू समीक्षाच्या स्कूलमध्ये, कारण समीक्षाच्या स्कूलमध्ये ओपन हाऊस होता, पेपर दाखवणार होते, त्यासाठी आलेलो. तर समीक्षाच्या पेपर सगळे छान मार्क्स पडलेले आहेत, तर खुश होतो आम्ही. तर आता मी आलेले बाहेर पप्पांचा मोबाईल द्यायला. पप्पा आले होते घरी आणि त्यांचा मोबाईल ते विसरून गेले.
रुपाली, प्रिशाला कुठं ठेवलंस? घरी आहे.
कुठे घरी? कुठे घरी?
इकडं सांग.
काल आपण इकडे भेटलेला ना.
हम्म. आईंना काय सांगशील? आईंना काय सांगशील?
अजून तर नाही सांगितलं, त्याला जोडीच लागत.
हम्म. <laughs>
मग आई बोलले दीदीला का नाही घेतलं?
दीदीला का नाही घेतलं? जावा जावांचा होता म्हणून ते दीदीला कुठून घ्यायचं? तर आता चाललो आम्ही घरी.
मग बोल मग बोलले असते अक्काला का.
किती वजन देतात बापरे, पर खांदा दुखून जातो. तर पोरांचं काय होत असेल?
आमचं तर आज हाफ डे म्हणून कमी नेलंय.
हाफ डे म्हणून आज कमी आहे.
हा.
आता कसं झालं असतं परत एवढं बाबा घेऊन जायचं.
आम्हाला मग विचारा, आमचं नऊ वर्ष, आम्ही नऊ वर्षाचे, दहा वर्षाचे.
हम्म. चला आता आम्ही आलो घराच्या जवळ.
मग आमचे मॅम.
हो, लय मस्त हवा येते इथं.
तर रुपाली आली होती खास कामासाठी. ती कशाला आली होती तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे पुढे, तर तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू पूर्णपणे बघा. आता आलेलो आहे आम्ही सायकल नीट करण्यासाठी. तर सायकल वगैरे चैन त्याची खालीही होत होती, सारखी निघत होती, त्याच्यामुळे मग ते बदलायला लागलं मला. तर वेदांतला घेऊन आले होते मी आणि वेदांतला मग स्कूलमध्ये सोडलं, सायकल इथंच ठेवली रिपेरी रिपेरिंगला आणि त्यानंतर मी समीक्षाला घ्यायला गेले. तर तोपर्यंत त्यांनी सायकल नीट केली आणि आज मी चालून दाखवणार आहे तुम्हाला सायकल. आज खूप दिवसांनी सायकल चालवते आणि सायकल चालवताना मी कॉलेजचे दिवस मला आठवले, जेव्हा मी कॉलेजला सायकल चालवत घेऊन जायचे. तर आता तुम्ही मला स्कूटी चालवताना बघितलेला आहे, फोर व्हीलरचा पण व्हिडिओ मी टाकलेला होता एक शॉर्टचा. तर आता सायकल मी पहिल्यांदाच चालवते. तर सायकल बघा आता मी कशी चालवते. तर मनात धाकधूक होतीच की मुंबईसारख्या ठिकाणी मी पहिल्यांदाच काहीतरी चालवते आणि एवढ्या वर्षानंतर म्हणजे दहा वर्षानंतर मला सायकल चालवायला येईल का हे मनात वाटत होतं. पण म्हटलं आता ठीक आहे चला.
बसून लाव.
हा आला. माझं काय आहे ग मग?
तुला इकडं बघायचं मीच लाव का मग?
नाही बघायची. हा जा.
तुला सोडून नको
जा ना, येते ना मी.
मेरी पीछे वाले देख रहे हैं, मम्मी देखो.
मला वाटलं मी विसरले का काय सायकल, पण नाही, मी विसरले नाही. दहा वर्ष झाले तरी ती सायकल आपल्या लक्षात आहेत म्हणजे आहेत. तर आता मी आणलेली आहे घरापाशी सायकल. तर तिथून चढावरनं काय चढले नाही मी, तर जास्त जोर लावावा लागेल म्हणून त्याच्यामुळे काय चढले नाही. तिथूनच मी बंद केलं, स्टॉप केलं आणि मग चालवत नेली. तर भारी वाटलं मला थोडंसं जरी सायकल चालवलं. मुंबईच्या सारख्या ठिकाणी मी पहिल्यांदा सायकल चालवते चालवली. आणि आता मी घासते भांडे, संध्याकाळचा वेळ आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार की समी रुपाली का आली होती माझ्याकडे आणि आमच्या दोघींचा काय म्हणूया छुपा कारभार किंवा दोघींचं सिक्रेट म्हणू शकता, जावा जावांचं सिक्रेट. तर असं काही आम्ही काही केलं ना तर मग आमच्या दोघींच्या दोघींच्या मध्येच असतं जावा जावांचं. मी तिला एकदम मनापासून सांगत असते किंवा विश्वासाने सांगते, ती पण कोणाला सांगत नाही, ती पण विश्वासाने ते गुपित झाकून ठेवत असते. तर ती का आली होती, तर आता मी काल तर तुम्हाला दाखवलं, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी सोन्याची खरेदी केली, इयरिंग्ज वगैरे घेतले. तर पहिला फोन मी तिला केला, कोणालाच नाही केला, माझ्या मिस्टरांना नाही केला, माझ्या आईवडिलांना नाही केला, माझ्या बहिणींना नाही केला. पहिला कॉल कॉल रुपालीला केला आणि तिला सांगितलं की रुपाली मी असं असं केलेलं आहे. तर ती पण तिकडून ताई तुम्ही असं असं केलं, मग मला पण बघायचं, फोटो तरी काढून दाखवा, फोटो मला पाठवा. तर म्हटलं नको, फोटो नको पा काढायला, तूच ये आज. असंही आज हाफ डे होता, तर त्याच्यामुळे मग ये तू काढाय ये तू आणि बघून जा आणि आपले दोन व्हिडिओ पण होतील, तुझा एक होईल माझा एक होईल. तर ती म्हणली ठीक आहे मी येते मग. मग त्यासाठी ती आली होती आणि मग तिला मी दाखवलं आणि तिला म्हणलं कोणाला सांगू नको आत्ता, कारण घरच्यांना कोणालाच माहीत नाही आहे, कारण घरच्यांना खूप मग डाऊट येतात, असं तसं हे झालं ते झालं, त्याच्यामुळे म्हणलं घरच्यांना कोणाला सांगू नको. तर हे आमच्या दोघींचा छुपा कारभार असतो. म्हणजे काही जरी झालं, काही जरी घ्यायचं म्हटलं, काही जरी घेतलं मी सोन्याचं म्हणा कशाचं म्हणा, काही खरेदी केली तर पहिलं मी तिला सांगत असते की रुपाली मी असं असं घेतलेलं आहे. आणि ती पण लगेच तिचं तिने काय घेतलं असेल तर ती पण मला सांगत असते, ताई मी असं असं घेतले. आणि हे आम्ही सिक्रेट जे जावांचं ते आम्ही कोणालाच नाही सांगत, कोणासमोर उघडं नाही करत आणि काहीच नाही. तर आज तुम्हाला सांगितलं मी आमच्या जावांचं सिक्रेट, किंवा अगोदर पण शेअर केला असेल की आम्ही दोघी जावा किंवा आम्ही दोघी जणी असं असं सिक्रेट लपून ठेवतो एकमेकींचं आणि ते एकमेकीकडे सेफ असतं. तर अशाच प्रकारे सिक्रेट ही आम्ही शेअर केलेले आहेत, बऱ्याच वर्षांपासून सांभाळत आलो आहे, जपत आलेलो आहे. तर त्यासाठी आली होती रुपाली. हे एक कारण आहे सिक्रेटचं. आणि आईंना काहीच नव्हतं माहिती. आईंना सांगितलं की आम्ही व्हिडिओ काढायला बोलवलेलं व्हिडिओ, आणि तिला टेन्शन होतं की आता आईंना काय सांगू, कारण उशीर झाला की आई लगेच टेन्शनमध्ये येतात की कसं काय काय उशीर झाला, एवढ्या लवकर शाळा सुटली तरी कशी काय नाही आली. कारण भरपूर वेळ ती इथंच होती, एक पाऊण तास ते एक तासभर इथंच होती. त्यानंतर पाऊस पण यायला लागलेला. तर आईंना सांगितलं की ताईंनी व्हिडिओ काढायला बोलवलेलं, त्याच्यामुळे गेले होते. हा असा ह्या दोन जावांचा हा झोल असतो. <laughs> झोल म्हणलं तरी हरकत नाही. तर चला तुम्हाला उ उद्याच्या व्हिडिओमध्ये मी माझं कानातलं एअरिंगची डिझाईन कशी आहे आणि सोनं किती चाललं आहे ते पण सांगणार आहे. तर नक्की पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.